नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आरिफ शेख, जिल्हाध्यक्ष, भूमी अभिलेख कास्ट महासंघ यांच्या हस्ते ग्लोबल मानव पब्लिक सेवा समितीचे पश्चिम महाराष्ट्र कार्य अध्यक्ष व ग्लोबल मराठी न्यूजचे संपादक फारूक गुलाब यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ करण्यात आला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते खालिदभाई व समीरभाई फ्रेंड सर्कल व माजी नगरसेवक मुदस्सर अहमद व स्मार्ट अहमदनगर आणि लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूज, आलमगीर न्यूजचे संपादक जहीर सय्यद, स्मार्ट अहमदनगर न्यूजचे संपादक नासिर सय्यद, फरहान शेख, स्मार्ट अहमदनगर न्यूजचे उपसंपादक सद्दाम सय्यद, अहमदनगर न्यूजचे उपसंपादक व अन्सार सय्यद, इंडियन जर्नलिस्ट असोसिएशन जिल्हा secretary Ghazanfar Sayyad, Indian journalist association तहसील मीडिया प्रभारी शहबाज सय्यद, इंडियन जर्नलिस्ट असोसिएशन शहर उपाध्यक्ष असीम शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आरिफभाई शेख यांनी सत्कार केलेला आहे आणि सामाजिक कार्यकर्ते इम्रान बागवान हे सुद्धा उपस्थित होते. इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष मतीन पठाण, जमीर सय्यद, मनपा कर्मचारी अब्दुल शेख, अफरोज शेख, फरदीन आरटीओ, शहबाज सय्यद, फिटर गोल्डन ग्रुपचे जिल्हाध्यक्ष रमेश शेठ, आयुब खान आदी उपस्थित होते. दरबार चौक, मुकुंदनगर येथे सायंकाळी दहा वाजता सदर कार्यक्रम संपन्न झाला.
अहमदनगर शहरामध्ये मुकुंदनगर भागामध्ये आज ग्लोबल चॅनलचे न्यूज संपादक फारुख शेख यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये सहभागी झालेले सवी सर्व मित्र परिवार, अ, इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे सर्व पदिका- पदाधिकारी आणि आलमगीर न्यूज चॅनलचे संपादक, अ, स्मार्ट अहमदनगर न्यूजचे संपादक अ, हे सर्व उपस्थित होते. यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला मुकुंदनगरमध्ये.
हमारे अहमदनगर शहर के रियाज साहब कुरैशी, इनका जागतिक मानव अधिकार फेडरेशन पे ऑल ओवर इंडिया और गवर्नमेंट ऑफ इंडिया के तहत में जो है, वहाँ पर उनका एज अ प्रेसिडेंट बोल के नेमणूक की गई और इसके लिए हम उनको दिल से बधाई देते हैं.
और इसके आगे उनका जो कार्य रहेगा, इसके लिए भी उनको शुभकामनाएं देते हैं। और मैं smart Ahmednagar news, Indian journalist association, Maharashtra live one के तहत से इनको काफी दिल से मुबारकबाद देता हूं।
आज मेरा अहमदनगर मुकुंद नगर में जन्मदिन की शुभकामनाएं मेरे सब भाई लोगों ने, दोस्त लोगों ने, जिन्होंने भी दिए, मैं इनका सबका शुक्रिया अदा करता हूँ।